महिलेशी जबरदस्ती करून शारीरिक संबंध प्रस्थापित, पोलिसांनी केली आरोपीला अटक. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचा धुरा गेल्या काही महिन्यापासून ठाणेदार प्रकाश अहिरे सांभाळत आहेत. पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे, महिलांवर होणारा अत्याचार थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु दिनांक 28 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका महिलेवर जबरदस्ती करून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची तक्रार 13 डिसेंबर रोजी 5:30 वाजता अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. फर्यादी 35 वर्षीय महिला ही परिसरातील दुकानात काम करीत असून ती कामावरून घरी परत जात असताना घटनेतील आरोपी अविनाश हिवराळे हा फर्यादीला त्याच्या रूमजवळ भेटला व चहा पिण्यासाठी जबरदस्ती केली. यावर फर्यादी हिने नकार दिला असता नमूद आरोपीने हात पकडून फर्यादीला रूममध्ये ओढले व तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि कोणाला सांगितल्यास फर्यादीच्या मुलाला व पतीला जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून फर्यादी हिने पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या प्रकाराची तक्रार दाखल केली असता पोलिसांनी मिळालेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास अंजनगाव पोलीस करीत आहे.